नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. अवघ्या दोन दिवसावर आपली दिवाळी आलेली आहे आणि आता आपल्या गृहिणींची सगळ्यांची फराळ करण्याची लगबग चालू झालेली आहे. तर आज आपण करणार आहोत गोड अशी शंकरपाळे. तर त्यासाठी मी इथे प्रमाण घेतलेलं आहे. तर आता आपण ते प्रमाण पाहून घेऊया. मी इथे या वाटीनी मैदा मोजून घेतलेला आहे. तर आठ वाटी मैदा घेतलेला आहे, इथे या वाटीने घेतला आहे. तुम्ही म्हणजे अर्धा किलो मैदा आहे या पूर्ण, तर या वाटीने घेतलं आठ वाटी मैदा. त्यानंतर एक वाटी दूध घेतलं आहे, एक वाटी तूप घेतलेलं आहे छान, आणि सव्वा वाटी या वाटीनेच जे ज्या वाटीने आपण मैदा मोजलेला आहे त्या वाटीने सव्वा वाटी अशी पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर पण हां हां आपण साखरेची पिठी करून घेतलेली आहे. आणि या प्रमाणाने घेतलं तर तुमची शंकरपाळी खरंच खूप छान होणार. तर आता आपण आपल्या आजच्या recipe ला सुरुवात करून घेऊया. सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये हे आपलं पूर्ण तूप टाकून घेऊया. त्यानंतर सव्वा वाटी आपण इथे साखर घेऊया. तुम्हाला वाटली तर तुम्ही दीड वाटी पण घेऊ शकता, पण एकदम जास्त नाही घ्यायचं, नाहीतर शंकरपाळे कडक होतात. एवढी या ठिकाणी मी साखर घेते आहे. बाकीचे आपण अलग ठेवून देऊ. पहिले आपण हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण आपलं दूध पण टाकून घेऊया वाटीभर, आणि हे थोडं गरम करून घेऊया गॅसवर. मी गरम करून घेते थोडं. मी आता पूर्ण आपण तूप, साखर आणि दूध गरम करून घेतलंय, ते एका ताटामध्ये काढून घेते पूर्ण आणि याला थोडं थंड होऊ देते. तर या ठिकाणी आपलं हे जे मिश्रण होतं ते आता थंड झालं आहे. आपण त्यामध्ये थोडा थोडा मैदा टाकून आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आणि मोजून घेतलेलं आहे आपण सगळं. वाटलं तर मग थोडं दूध ॲड करता येतं आपल्याला. पहिले आपण तर आता आपला गोळा आपण तयार करतो आहे. तर मी आणखी थोडं दूध मला इथे लागणार आहे. तर आपल्याला एकूण पूर्ण दीड वाटी दूध इथे लागलेलं आहे. तर आपण पहिले एक वाटीचं प्रमाण घेतलेलं होतं, लागलं तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं ॲड करू शकतो किंवा पाणी टाकलं तरी चालेल थोडं.
तर आता आपला गोळा तयार झालेला आहे छान. तर या ठिकाणी आपण पूर्ण सारणाचा गोळा तयार करून घेतला. तो पंधरा मिनिटाकरता आपण ठेवून देऊ, याच्यावर झाकण ठेवू आणि पंधरा मिनिटांनी आपण आपले शंकरपाळे लाटायला घेऊ. तर पंधरा मिनिटं झालेला आहे, आपला गोळा छान आता नरम झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल. आपण आता याच्यातला एक गोळा तोडून घेऊ आणि तो लाटण्याकरता घेऊ. मग आपण त्याचे शंकरपाळे पाडू. मैदा लावून घेतला म्हणजे त्याला चिकटणार नाही. माझा छोटा पोळपाट असल्यामुळे त्याच्यावर जेवढी पाती होईल आपण तेवढी लाटून घ्यायची आणि थोडी जाडसरच ठेवायची आपल्याला पाती. आता हे झालेलं आहे. आता माझ्याकडे हे आहे पाडण्याचं साचा कटर, आणि छान मी पाडून घेते. तुम्हाला हव्या त्या साईजचे छोटे मोठे तुम्ही पाडू शकता. कटरच्या माध्यमातून छान होते. आता आपले पाडून झाले, आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. आता पूर्ण सारणाचे पाडून घेते, मग आपण तळायला घेऊया. तर या ठिकाणी मी आता तेल तापवायला ठेवलं आहे. मी पूर्ण याचे शंकरपाळे पाडून घेतले. आपण आता एक पाहून घेऊ, चेक करून घेऊ. तेल तापायचं आहे. जेव्हा तेल तापतं तेव्हा आपलं काही पण आपण त्यामध्ये टाकतो तर ते वर येतं. तर तेल ताप आता तेल गरम झालं आहे छानपैकी. आपण याच्यामध्ये आपले शंकरपाळे टाकू.
टाकले आहे. आता दोन्हीकडून छान शंकरपाळे शिजत आलेले आहे. छान एकदम लालसर पण नाही करायचे. तर आता हे मी काढून घेते आणि पूर्ण शंकरपाळे तळून घेते. तर या ठिकाणी आपले God shankarpali तयार आहे. खूप छान झालेले आहे, पाहू शकाल तुम्ही. पटकन क्रिस्पीनेस पण याला आलेला आहे छान. तर नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diaries.